परशा गाडी पुढे बी आली असती.
नमस्कार. आज आपण अ, देवस्थान माऊली यांचं श्री क्षेत्र chakarwadi या ठिकाणी आलो आहोत. असा आनंदमय नजारा
अरे देवाचा पाया पडा पहिलं.
या ठिकाणी आपण पाहत आहोत. सर्व भाविक भक्त श्री माऊलींचे दर्शन घेण्यासाठी आलेले आहेत. मी माझ्या सर्व मित्रपरिवारांच्या समेत सोबतच दर्शनासाठी जात आहे. या ठिकाणी पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीनं सर्व दुकानदार अगदी उत्साहामध्ये माऊलींच्या दरबारामध्ये ग्राहक सेवेसाठी उपस्थित आहेत.
पावसाचं वातावरण झालेलं आहे.
आणि या ठिकाणी पावसाचं खूप असं निसर्गरम्य प्रसन्न असं वातावरण झालेलं आहे, ते पण आपण पाहू शकताय. प्रसादासाठी त्या ठिकाणी उपलब्धता आहे. गिरायकांची खरेदीसाठी
चला खाली तरी इकडे चला की इकडे काय.
ओढ आहे.
तुला काही घ्यायचं नाही इकडं वय बाजूला.
पेढा घेण्यासाठी मुद्दाम होऊन लहान लेकरापासून आम्ही आलेलो आहोत, का तर चेहऱ्यावरचे आनंद हे पाहायलाच पाहिजे. दिदे बघू तिकडं,
धीरे धीरे हात मुरी करून मागायचं रे. चांगला पेढा कोणता
थांबा
नाही, तूच चांगला सांग, तुला माहिती आहे. ए, धीरे.
दिदे सांग तू, पाच घ्यायचे पाच.
थांब थांब, कोणता घ्यायचा? हम्म
सांग तू
बर्फी काही तू काय ते बघ ना खाऊन.
कोणता कोणता घ्यायचा भाऊ.
अलीकडे परशा
दिदे जाऊ दे तिच्या मनात कुठला घ्यावा चांगला.
गाडी दे की इथं गाडी तोडू दे.
डोळ्यांचं पारणं फिटण अशा पद्धतीचा
फोटो घ्यायचा एक
हा दृश्य आणि भाविक भक्तांची ही गर्दी पाहता मन प्रसन्न होईल असं एकंदरीत सर्व वातावरण आज mauli महाराज chakarwadi या ठिकाणी झालेलं आहे.
अरे ए कृष्ण्या, ए अरणी दिदे इथं फोडून नारळ.
अरे इथं घेऊन यायला पाहिजे तर ते. चले.
भाविकांची ही गर्दी शिस्तबद्ध रांगेमध्ये लागली.
ना.
ते लय खतरनाक काम आहे. देवा, तुला उगा आपलं गरीबावानी सांगायचं मी.
कृष्णा ए अशी मार बसतो पक्षी अरे हात लेके बहुत
व्हिडिओ लय भारी निघत फोन मध्ये. दुखायचं आईचं आमच्या जास्त ना.
हम्म.
mauli महाराजांनी आईच्या डोक्यावर हात ठेवलेला आहे आमच्या, माहिती त्यावेळेस जिवंत होते का mauli महाराज?
रे. घरी कुठे गेला? त्याला घे बाबा. हे आलाय, चल. सुकन फिकन म्हणलं.
चला,
सेम कॉपी केले काय ते? हा.
बहुतेक.
यस.
आता त्यांचं मालकीनीच आहे हे.
असं आहे का? बघितलं. करायचं. ए, फोटो घ्यायचे का पोरांनो?